आधार फाउंडेशनच्या महिलांनी परंपरा व पर्यावरण यांची सांगड घालत वटवृक्ष लावून साजरी केली वटसावित्री. आधार फाउंडेशनच्या महिला मंचाद्वारे स्थानिक उदय गृहनिर्माण सोसायटीतील हनुमान मंदिराच्या प्रांगणामध्ये वटसावित्रीच्या पूजनाची पारंपरिक पद्धत जोपासत वटसावित्रीचे पूजन म्हणजे वटवृक्ष लावणे ही काळाची गरज ओळखून खऱ्या अर्थाने वटसावित्रीचा सण साजरा केला. पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा सदापर्णी बहुवार्षिक वृक्ष म्हणजे वटवृक्ष होय. परंपरा आणि पर्यावरण यांची योग्य सांगड घालून वटवृक्ष रोपण व त्यांचे संवर्धनाचे कार्य आधार फाउंडेशनच्या महिलांनी हाती घेतले. गेल्या नऊ वर्षापासून हिंगणघाट शहर व परिसरातील आधार फाउंडेशनद्वारे विविध समाज उपाययोजना व मानवी कल्याणकारी उपक्रमाचे आयोजन केले जाते. हा महाकाय वटवृक्ष शांत, थंड व सर्वाधिक प्राणवायू देणारा असून त्याची सालमुळे फळे अतिशय गुणकारी समजल्या जात असल्यामुळे शहरामध्ये विविध ठिकाणी रोपणासाठी वटवृक्षाचे वृक्षारोपण समुद्रपूर नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पौर्णिमा गवित, लोकमान्य हायस्कूल दारोडा शाळेच्या मुख्याध्यापिका उषा घोडमारे, आधार फाउंडेशनच्या कार्यकारी अध्यक्षा माधुरी विहीरकर, स्वाती अतुल वांदिले यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा गावित यांनी वृक्षारोपण ही काळाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती धार्मिक यांनी केले तर आभार प्रदर्शन शिल्पा हिंगणे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजनासाठी वैशाली लांजेवार, जयश्री काचोडे, नीता गजबे, सविता येनोरकर, शीतल देशकरी, अर्चना नांदुरकर, जयश्री पिसे, वैशाली निनावे, ज्योती हेमने, पौर्णिमा कावडकर, निर्मला बोकडे, चंद्रकला कलोडे, कविता हावईकर, मीना सोनटक्के, विद्या गिरी, अर्चना दुर्बुडे, सीमा तिवारी, दीपाली रंगारी, कल्पना उईके, जयश्री पिसे, वैशाली हेडाऊ, चित्रा नवघरे, शोभा भोयर, प्रिया डाखरे, इंदू देशमुख, संगीता चंदनखेडे, गौरी येनुरकर, कुसुम वंजारी, सरस्वती खंडाईत, विद्या डहाके, सुषमा डहाके, अनसुया खंडाईत, आचल वकील तसेच आधार फाउंडेशनच्या सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.